मी खंडाळा गावचा नागरिक आहे. तरी खंडाळा गावासाठी आणि इथं या पंचक्रोशीतील जी गावं आहेत, चिंचोली बानाळनाथ असेल, शिराळा, गोंदेगाव, हिसोरी किंवा इतर गावं, सर्वांसाठी मधला मार्ग म्हणून मुरुडसाठी सोयीचा खंडाळा ते करकटा रस्ता मानला जातो. पर आज अशी दुरावस्था झाली रस्त्याची की दहा ते पंधरा वर्ष झालं रस्ता उकरलेला आहे आणि जवळपास आम्हाला ह्या पाच किलोमीटर मुरुडसाठी आहे, तर रस्ता उकडल्यामुळे आम्हाला पंधरा किलोमीटर लांबून जावं लागत आहे. ह्या याचे जवळपास शेतकऱ्यासाठी जे महत्त्वाचा ठरलेला रस्ता आहे, ऊस वाहतूक असेल किंवा सोयाबीन बाजारपेठेसाठी मुरुडला नेणं असेल, या सर्व कामासाठी हा रस्ता महत्त्वा महत्त्वाचा आहे. तर किंवा आता महत्त्वाचा इतका रस्ता खराब झाला आहे की एखादी गर्भवती महिला ग्रामीण रुग्णालय मुरुडला नेण्यासाठी जर आपल्याला या रस्त्याने प्रवास केला असता, गर्भवती महिला डायरेक्ट तिथंच डिलिव्हरी व्हायचा ही रस्ता असा खराब झाला आहे की रस्ता शेतकऱ्यासाठी आणि <clears throat> ग्रामीण भागातील लोकांसाठी अत्यंत महत्त्वाचा असून हा रस्ता पंधरा ते वीस वर्ष झाला उकळलेला आहे. याकडे कुठलेही कुणीही कुठले अधिकारी असो किंवा कुणी नेते असो, कुणीही यासाठी पा पाठपुरावा केला नाही आणि या जनतेला इतकं सामोरे जावं लागत आहे.
हा जो रस्ता आहे या रस्त्याची दुरावस्था अनेक वर्षापासून आहे आणि तो रस्ता होणं केवळ या दोन गावचाच विषय नाही, तर या भागातील जी वाहतूक आहे म्हणजे शिराळा असेल, येळी, पिंपरी, चिंचोली, गोंदेगाव, हिसोरी, खंडाळा या गावची जी वाहतूक आहे मुरुडला जाण्यासाठी हा सोयीचा मार्ग आहे. कारण हा सोयीचा मार्गच अनेक वर्षापासनं उखडून गेलेला आहे. हा रस्ता जिल्हा परिषदेचा ग्रामीण रस्ता असल्याकारणानं जिल्हा परिषद याच्यामध्ये एक किलोमीटर, अर्धा किलोमीटर अशी तात्पुरती डागडुजी करते आणि तो एक किलोमीटर झाल्याच्या नंतर पुढील रस्ता उखडून जातो आणि पुढचा रस्ता एक किलोमीटर करेपर्यंत हा मागचा उखडून जातो आहे. त्यामुळं हा जो करकट्टा म्हणजे खंडाळा तो माटेफळ हा जो रस्ता झालेला आहे हा चांगला झाला आहे. तर केवळ या रस्त्याला करकट्ट्यापासनं जर जोडलं आणि तो एकाच टप्प्यामध्ये म्हणजे तो हॉटमिक्स असेल किंवा डांबरीकरण असेल तो एका टप्प्यामध्ये जर झालं तर निश्चितपणे या गावकऱ्यांची सोय होणार आहे. आणि ही जर सोय नाही केली तर सव्वीस जानेवारीला या तीन चार गावचे ठराव घेऊन, ग्रामसभेचे ठराव घेऊन मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर आणि कार्यकारी अभियंता जिल्हा परिषद लातूर यांना ते देण्यात येणार आहेत. आणि ते देऊन याच्यावर जर तात्काळ कार्यवाही नाही केली, त्यांना कुठनंही फंड्स उपलब्ध करून या रस्त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर वाटल्यास जिल्हा परिषदेचा जो पंधरावा वित्त आयोग आहे त्याही वित्त आयोगा माध्यमातनं किंवा जिल्हा नियोजन समितीचा जो निधी आहे त्याच्यामधनं कुठल्याही निधीतनं हा रस्ता झाला पाहिजे ही मागणी आहे. आणि तो जर नाही झाला तर या तिन्ही गावांच्या वतीनं मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर आणि अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद लातूर यांच्या दालनामध्ये ठिय्या आंदोलन करण्यात येईल. हा सौम्य इशारा या पंचक्रोशीतील शिराळा असेल, मी शिराळ्याचा आहे, शिराळ्याच्याही वतीनं त्या ठिकाणी आमच्या गावकऱ्यांचाही त्याच्यामध्ये सहभाग असेल, कारण का हा रस्ता सर्वांच्या सोयीचा आहे. त्यामुळं हा तात्काळ व्हावा ही आग्रहाची मागणी या परिसरातील सर्व गावकऱ्यांच्या वतीनं करण्यात येते.
आज खंडाळा इथे करकटा खंडाळा इसोरी रस्ता संघर्ष समितीच्या वतीनं जिल्हा परिषदचा जो हे रस्ता आहे करकटा खंडाळा, हा रस्ता जिल्हा परिषदचा ग्रामीण मार्ग आहे. मागच्या चार पाच वर्षापासून पाच वर्षापासून ह्या रस्त्याला म्हणजे फार दुरावस्था झालेली आहे. न मुरुडला व्यापार असेल किंवा शैक्षणिक असेल किंवा दवाखान्याचं हे असेल, याच्यासाठी ह्या क करकट्टा.
खंडाळा असेल, इसोरी असेल, चिंचोली असेल, गोंदेगाव असेल, ह्या इथल्या नागरिकांना जवळचा मार्ग हाच आहे. आता जर आणला मुरुडला यायचं म्हणलं तर आणला बोरगाव मार्गे म्हणजे दहा किलोमीटर लांब मार्ग जाऊ लांबून जावं लागेल. तर करकटा खंडाळा इसोरी ग्रामस्थाच्या वतीने करकटा खंडाळा इसोरी संघर्ष समिती स्थापन करण्यात आलेली आहे. न हे जे करकटा खंडाळा जो रस्ता आहे तो आतापर्यंत जिल्हा परिषदनं एक एक किलोमीटर केला, एक किलोमीटर केला की ते जे केला आहे ते चांगला आहे, पुढं उखडतं आहे. त्याच्यामुळे एक आता या संघर्ष समितीची मागणी आहे की करकट्या खंडाळ्यापासून ते करकटा मा माठेफळ जे रोड आहे तिथपर्यंत एकदाच एका टप्प्यात हा रस्ता डांबरीकरण हॉट मिक्स करावं, याच्यासाठी करकटा खंडाळा इसोरी संघर्ष समिती स्थापन केलेली आहे. त्या संघर्ष समितीच्या माध्यमातून उद्याच्या सव्वीस जानेवारीला ह्या तिन्ही गावच्या ग्रामपंचायतचे ग्रामसभेचे ठराव घेऊन न इथल्या नागरिकाच्या सह्या घेऊन जिल्हा परिषदचे कार्यकारी अभियंता व एक हे आपले सी ओ मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देण्यात येणार आहे की बुवा ही जर रस्ता.